नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा हवामान अंदाज 3 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात मान्सून येण्याआधी मान्सूनपूर्व पावसाची शक्यताही काही भागात जबरदस्त, काही भागामध्ये मध्यम हलका तर काही भागामध्ये वादळी वारे बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर वातावरणामध्ये सध्या बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. तर आज तारीख 3 जून 2024. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आज दुपारनंतर रात्रीचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तसे वातावरणामध्ये बदल झाला असून अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे बंगालचा उपसागर आणि भारताच्या बहुतांश भागामध्ये दाखल होत आहे. तसे मान्सून पावसासाठी देखील पोषक वातावरण सक्रिय आहे, त्यामुळे मान्सून वेगाने सक्रिय होत आहे. लवकरच गोवा, महाराष्ट्र आणि मुंबईच्या भागामध्ये मान्सून येणार आहे. त्यापूर्वी महाराष्ट्रात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये काही भागात जबरदस्त पूर्वमोसमी पावसाचा अंदाजा मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात ढगाळ स्थिती तर काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 3 जून 2024 या तारखेचा दुपारनंतर आणि रात्रीचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सकाळपासून ते दुपारपर्यंत महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. केरळ, तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे आंध्र प्रदेशाकडे दुपारनंतर जोर कमी राहील, तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये जगदलपूर, विशाखापट्टणम येथे मध्यम स्वरूपात असून आसपासच्या भागात ढगाळ स्थिती राहील. भुवनेश्वर, कांतामल, कोलकाता इकडे ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज कोकण किनारपट्टी, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर किनारपट्टीच्या भागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे या भागात मध्यम हलका पाऊस राहील. तर जोरदार पावसाचा अंदाज हा दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूरच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे.
तर सांगली जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा सांगली, मालगाव, देसिंग, धागलपूर, कुची, नागज, तासगाव इथे मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. सर्वसाधारण दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान राहील. पश्चिम भागाकडे हलका मध्यम राहील, जसे सल्लगा, शिरगुप्पी, कुडाची या भागात हलका पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाज रायबाग, हिडकल, मलजाटी, चिकोडी आसपासच्या भागामध्ये गोकाक, अलकंगीला जोरदार पावसाचा अंदाज सांगली जिल्ह्याच्या दक्षिण भागात राहील. आणि धागलपूर, कानमडी, बिलरलाई मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पश्चिम भागात गेडी, चिनके, सांगोळे, खर्डी, दिघाची आणि म्हसवड, बिलबी, वेलापूर या भागातही हलका पाऊस सर्वसाधारण दुपारनंतर राहील. आणि कुरुळ, बिलाटी इकडे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जनम, घोटाला, नलदुर्ग, होरटी, आळंदा, होंडाला या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागात वडोला, तानवाडी, तुळजापूर, वरभंग, पानेगाव, बार्शीलाई मध्यम स्वरूपात राहील. तसे वांगी, केरण, भिगवण आसपासचा बहुतांश परिसर या भागात दुपारनंतर ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता कमी बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाजा मायणी, विटा, पुसेवली, औंध, रहिमतपूर, कोरेगाव, देवराव, मोलदिक्सल या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. बराड, फलटण, लाटे, लोणात, खंडाळा, बोरशिवळ इकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर कमी राहील, बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम बघायला मिळणार आहे. जसे सातारा, वसोटपोट, कोयना, पटण, आरळ, आरवाडे, मेढा, उडाले, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव या बऱ्याच परिसरामध्ये मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता इस्लामपूर, नरसिंहपूर, कराड, कडेगाव, रामपूर, पलूस जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्यात किनी, कोडाली, इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी आणि मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसी या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे पावसाचा अंदाज कर्नाटक राज्यामध्ये बेळगाव, बाची, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गुंजी या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे, सासवड, राऊ, दौंड, शिरूर, आल्याणे, आळकुटी, मनसर, रायगड जिल्ह्याचा काही परिसर, खोपोली, कसमत या भागात मध्यम हलका पाऊस राहील. तर अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये जामखेड, काडा, आष्टी, करमाळा इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता फारशी नाही दुपारनंतर. अहिल्यानगर तसेच गोडेगाव, भगूर, पाथर्डीला ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यताही संगमनेर, अकोला, कोपरगाव, श्रीरामपूर, येवला आसपासचा परिसर या भागात हलका मध्यम पाऊस राहील. आणि मुंबई, नवी मुंबई, पालघरच्याही बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. नाशिक जिल्ह्यात दुपारनंतर मध्यम हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर नाशिक जिल्ह्यात पावसाचा अंदाजा दुपारनंतर तिरडे, डुबरे, सिन्नर, पांढुर्ली, त्र्यंबक, मुंडगाव, वाडीवरे, नाशिक, नागपूर, निफाड, लासलगाव, पाटोदा, वणी, डोडांबे, चांदवड या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मालेगावला मात्र जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालगाव, सौदाणे, अंजंग तसेच सटाणा, आवटी, ताराबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
नंदुरबार जिल्ह्याकडे दुपारनंतर पावसाचा अंदाज. चिमठाणे, दोंडाईचा, तलोडा, अक्कलकुवा आसपासचा परिसर या भागात हलक्या सरींचा अंदाज राहील. साक्री, बॅड, पिंपळनेर, चोरवड, नवापूर, अंमली, कोकसाने हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज. धुळे, अंजंग, अरवी, बोकरूट, बाबरे इकडे उत्तरेकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. जळगाव जिल्ह्यात भडगाव, पाचोरा या भागात पावसाचा अंदाज आहे. तसे बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडचा बहुतांश परिसर ढगाळ स्थितीत दुपारनंतर येईल, तर पावसाची शक्यता आहे. धाराशिवच्या भागामध्ये दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तर धाराशिवमध्ये कामेगाव, बेंबली, पेठ, कोंड तसेच लगतचा परिसर कळंब, मासा, तारगेब्रह्म या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेरबंग, पाणेगाव, बार्शी, अरणगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, होटी आणि वटगरी, अलूर, उमरगा, तुगाव, जनम, घोटाला या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्याकडे औराद शहाजानी, हलसी, भालकी, भाटंजी, किल्लानी हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात औसा, कोंड, बाडा, औसा तसेच लगत परिसर कळंब या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे लातूर, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहून हलका मध्यम पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंधला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर इकडे ढगाळ स्थिती राहील. चंद्रपूर, गडचिरोलीतही बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. गोंदिया, भंडारा इकडे अंशतः ढगाळ वातावरण सर्वसाधारण दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज असणार आहे? तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. काही भागात जोरदार राहील, जसे सांगली, सोलापूरच्या भागामध्ये या पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्यात दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज राहील, जसे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा या भागात राहील. तसे सांगली आणि सोलापूरच्या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे रात्रीच्या दरम्यान. आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये रात्रीच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहील. मध्यरात्रीच्या दरम्यान या पावसाचा जोर काही भागात बघायला मिळणार आहे. उत्तर भागात पावसाचा अंदाज जसे मराठवाडा आणि नांदेड भागाला, श्री छत्रपती संभाजीनगर, बीडच्या भागामध्ये या पावसाचा अंदाज हा सर्वसाधारण मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.